Jalna जिल्ह्यातील तीन नगर परिषदेची निवडणूक दोन दोन डिसेंबर रोजी पार पडलेली आहे आणि आणि एक येत्या एकवीस तारखेला मतमोजणी होणार आहे. आपण सध्या परतूर नगर परिषदेची जी निवडणूक पार पडलेली आहे, जिथे ईव्हीएम ठेवलेले आहे, strong room बाहेर मी सध्या आहे आणि ह्या ठिकाणची परिस्थिती आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि मोठ्या संख्येने खरं तर या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे आणि strong room बाहेर हा ही परिस्थिती आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर अ, दो एकवीस डिसेंबर रोजी ही अ, मतमोजणी होणार आहे आणि अ, या ठिकाणची सध्याची परिस्थिती दाखवण्याचा आपण प्रयत्न करतोय. अ, या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत पोलीस उपनिरीक्षक आहेत, जे या ठिकाणी दिवस रात्र पहारा देत आहेत. अ, सर, काय सांगणार, ने- या ठिकाणची सध्याची कशी परिस्थिती आहे, किती पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे, काय सांगाल?
अ, या या ठिकाणी स्ट्रॉंग रूमला एक अ, तीन लेअरमध्ये बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. जसं पहिलं strong room, स्ट्रॉंग रूमला सशस्त्र गार्ड आहे, एस आर पी एफचं एक सेक्शन आहे. नंतर मग अ, गेटला गेटला एक अ, सशस्त्र गार्ड आहे, त्या ठिकाणी आम्ही जिल्हा पोलीसचे कर्मचारी आहेत आणि एक सेक्शन जे आहे परिसरात, म्हणजे स्ट्रॉंग रूमच्या आजूबाजूला, म्हणजे अ, ते कंटिन्यू चोवीस तास पेट्रोलिंग करत असतात. या ठिकाणी पण अ, कर्मचारी आमचे नेमण्यात आलेले आहेत आणि एकंदरीत असा बंदोबस्त आहे.
सर, खरं तर या ठिकाणी सीसीटीव्ही दिसते, किती सीसीटीव्ही असतील, कसा ब- या ठिकाणी सीसीटीव्हीचा दिसत आहे?
सी सी टी व्ही संपूर्ण स्ट्रॉंग रूमच्या आजूबाजूला आतमध्ये सर्व म्हणजे सी सी टी व्ही पूर्ण लावलेले आहे.
अ, निश्चितच या ठिकाणी आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे आणि त्याचसोबत तीन लेअरमध्ये खरं तर हा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सध्या या ठिकाणी सी सी टी व्ही देखील मोठ्या प्रमाणात अ, लावण्यात आलेले आहेत. खरं तर आता एकवीस तारखेला मतमोजणी होणार असल्याचं आपल्याला एकंदरीतच पाहायला मिळणार आहे आहे आणि त्यामध्ये अ, जे उमेदवार आहेत त्यांचं भवितव्य खरं तर या मतपेट्यांमध्ये बंद झाल्याने आता कोण या ठिकाणचे अ, निवडून येणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Ajay Gade, L S Marathi, Partur, Jalna.